जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध हा ग्रंथराज बघत आहे. येथ बोलिला विशद भक्तिमार्ग अशी स्पष्टोक्ती समर्थ रामदासांनी दासबोधाच्या अगदी सुरुवातीला केलेली आहे. भक्ती आणि त्यायोगे परमात्मप्राप्ती यासाठीच दासबोध ग्रंथ आहे. अर्थातच यामध्ये भक्ती हा विषय विस्तृतपणे न येणे हे शक्यच नाही. समर्थांनी नवविधा भक्तीसाठी स्वतंत्र दशक निवडला, तोच दशक आपण बघतोय. काल आपण नवव्या भक्तीमध्ये आत्मनिवेदन भक्तीमध्ये प्रवेश केला. आत्मनिवेदन म्हणजे आपण स्वतःला ओळखणं. आपण जे आत्मस्वरूप आहोत त्या आत्मस्वरूपाशी आपणच समरसून जाणं. वस्तुतः असं आपलं घडत नाही आणि आपण विभक्तपणे भक्ती करतो असं समर्थांनी आपल्याला काल सांगितलं. ते सांगताना ते म्हणाले, भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे, विचारे विण काहीच नव्हे समाधान. कुठेतरी उपासना करताना आपल्याला याची जाणीव असणं गरजेचं आहे की आपण कशाची आणि कोणाची उपासना करतोय. देवाची करतोय, मग देव कुठे आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, आत्माची कळला नाही जप तप साधन तीर्थे खोटी गे, ज्ञानदेव म्हणे न सुटती संसाराच्या गोष्टी गे. आत्मा कळल्याशिवाय जपाला, तीर्थांना जाण्याला किंवा साधनेला काहीही अर्थ नाही असं माऊली म्हणतायत. कुणी इथे म्हणेल की साधन केल्यानंतर आत्मा कळतो, तर आत्मा कळल्याशिवाय साधनेला अर्थ नाही असं माऊली का म्हणतायत? तर माऊलींना हे सांगायचं आहे की आत्म्याचं स्वरूप सद्गुरूंकडून जाणून घ्यावं आणि मग साधना करावी. आंधळेपणानं साधना करू नये. सद्गुरू शिष्याला सांगतात की देव नक्की कोण आहे, कुठे आहे, तुझंच कसं ते स्वरूप आहे आणि त्या स्वरूपाला तू कसा प्राप्त होऊ शकतोस. म्हणजे नुसतं सांगत नाहीत, तर त्या प्राप्तीची साधनंसुद्धा सद्गुरू देतात. या अर्थानं माऊली म्हणतायत की आत्मा जर कळला नाही तर साधन करण्यात काहीही अर्थ नाही.
संत वाङ्मय वेगवेगळ्या प्रकारची आहेत. संतांची भावावस्था काही वाङ्मयांमधून दिसून येते, संतांचा उपदेश काही वाङ्मयामधून दिसून येतो, तर संतांची तळमळ काही वाङ्मयामधून दिसून येते. काही अभंग संतांनी अशाकरिता रचले की आपल्याला समजावं की आयुष्य कसं जगायचं असतं. काही अभंग अशाकरिता रचले की आपल्याला साधन कसं आहे ते कळावं. तर काही अभंग हे संतांच्या भक्तिभावाचे उत्कर्ष आहेत. संतांनी समाजाला पाहिलं, लोकांना पाहिलं, त्यांची दशा पाहिली आणि अर्थातच त्यांच्या अंतरामध्ये त्या लोकांच्या उद्धाराची तळमळ होती, म्हणून त्यांनी उपदेश केलेला आहे. आपण आत्म्याला न ओळखता देवाची उपासना करतो हे अर्थातच माऊलींनी जाणलेलं होतं, म्हणून त्यांनी हा उपदेश पराभंग रचला. असे अनेक अभंग आहेत म्हणा, पण ज्ञानेश्वरी सांगण्यापासून ते अभंग रचण्यापर्यंत माऊलींनी जे केलं तेच सर्व संतांनी केलेलं आहे. दासबोध हा सुद्धा असाच ग्रंथ आहे. आत्मनिवेदनाचा अर्थ सांगून समास संपवता आला असता समर्थांना, पण समर्थ आपल्याला जाग करतायत की आपण भक्ती कशी करतो, आपण उपासना कशी करतो आणि कशी करणं अपेक्षित आहे. यात एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली चूक दाखवून देणे हा एकच हेतू समर्थांचा नाही. चूक दाखवून दिल्यानंतर जो नम्र आहे, ज्याच्यापाशी आर्जव आहे, तो ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करतो. अरेच्या, आपण जे करत होतो ते तर चुकीचं होतं, आता महाराज जे सांगतायत ते आपण करूया, अशा पद्धतीचा तो भाव धरतो आणि पुढे अग्रेसर होतो. हे घडणं अपेक्षित आहे म्हणून समर्थ वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सांगतायत की देव कोण असतो आणि आपलं चुकतं कुठे. समर्थांनी काल जो विषय मांडला त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे होते. एक म्हणजे त्यांनी सांगितलं की जर निवेदन घडायचं असेल, म्हणजे आत्मनिवेदन घडायचं असेल, तर आपण स्वतःला अर्पण करणं गरजेचं आहे. आणि या दृष्टीनं आपण आपली देहबुद्धी अर्पण करण्याचा विषयसुद्धा पाहिला. नंतर त्यांनी जो महत्त्वाचा मुद्दा सांगितला तो होता आपण जे भजन करतो, जे साधन करतो त्यातल्या द्वैत भावाचा. ते म्हणाले, मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे हे अवघेची जाणावे विलक्षण. आपण भक्ती करतो पण वेगळेपणानं, त्याला न जाणून घेता.
बरं, एवढं सांगून ते थांबले नाहीत. ते पुढे म्हणाले की आपण तत्वविवरण करणं गरजेचं आहे, तर आपल्याला आपल्या भगवत स्वरूपाची प्रचिती येण्याची शक्यता आहे. हा जो मुद्दा आहे तो समर्थांनी पुढे नेलेला आहे. म्हणून ते 7व्या ओळीमध्ये म्हणतायत, तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. भगवंताचा शोध घेणं गरजेचं आहे, पण त्याचं आपलं ठिकाण चुकतं हे समर्थांनी अधोरेखित केलं. ते म्हणतायत, आपला आपण शोध घ्यावा कुठे, तर अंतर्यामी. मी कोण ऐसा निवाडा, पाहो जाता तत्वझाडा, विचार करिता उघडा आपण नाही. तत्वे तत्व जेव्हा सरे, तेव्हा आपण कैचा उरे, आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची झाले. अगदी सूत्रबद्ध पद्धतीनं समर्थ आपल्याला आता विषय सांगतायत. असं पहा, आपलं आत्मस्वरूप हे आपल्या आतच आहे हे आजपर्यंत आपण अनेकदा ऐकलं. मग याच्यात करणं काही गरजेचं आहे का? खरं पाहता काहीही नाही. gondavalekar maharaj प्रवचनात एके ठिकाणी म्हणतात, पहा, समजा आपलं घर आहे. आता त्या घरामध्ये आपल्या गरजेनुसार आणि घराच्या जागेनुसार वस्तू निवडून नीट त्यांची किंमत मोजून त्या घरी आणणे आणि घर सजवणे हे सोपं आहे की आपल्या घरातील एक एक वस्तू बाहेर टाकून देऊन घर रिकामं करणं हे सोपं आहे? महाराज म्हणतात, घर रिकामं करणं हे केव्हाही सोपं, घरात वस्तू जमवणं हा कटकटीचा विषय आहे. श्री महाराज इथे साधनेतील खूप मोठा बोध आपल्याला सांगतायत. शांतपणे बसून भगवंताचं नाम घ्यायचं आहे किंवा ध्यान करायचं आहे. खरं म्हणजे यात काहीही कष्ट नाहीत. शांत बसून निर्विचार स्थितीपर्यंत जायचं आहे. पण आपली अडचण अशी झाली आहे की शांत बसणं हे आपल्यासाठी अवघड होऊन बसलेलं आहे. अखंड विचार करत राहणं, सतत मन चित्त व्यग्र ठेवणं, आपल्या बुद्धीलाही कुठे ना कुठे गुंतवून ठेवणं हा आपला स्वभाव बनलेला आहे आणि हे आपल्या साधनेच्या आड येतं. म्हणजे पहा, खरं म्हणजे काहीही करायचं नाही आहे, पण आपल्याला ते जमत नाही. काही न करता शांत बसणं आपल्याला अवघड जातं. समर्थ म्हणतायत, आपण थोडासा विचार करणं गरजेचं आहे की आपण कोण आहे. आपण देहानं अनुभव घेतो म्हणजे नेमकं काय घडतं? आपल्या कानावरती आवाज येतात, डोळ्यांनी आपल्याला दृश्य दिसतं, मनामध्ये विचार उमटतात, विकार वासना उमटतात. हे नेमकं काय घडतंय?
रमण महर्षी यांच्याकडं कोणी गेलं की रमण महर्षी विशेष काही उपदेश करत नसत, शांत बसलेले असत. एकाने त्यांना भगवंताची प्राप्ती कशी व्हायची असा प्रश्न विचारला. रमण महर्षी म्हणाले, कोण विचारला हा प्रश्न याच्याकडे लक्ष द्या. तुम्हाला काय ऐकू येतं, दिसतं काय आणि कोण पाहतं याच्याकडे लक्ष द्या. हे जे रमण महर्षी सांगतायत हेच आपल्याला उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे आणि खरं म्हणजे सगळे संत हाच उपदेश करतात. आपल्याला जो अनुभव येतो तो अनुभव घेणारा अंतर्यामी बसलेला आहे म्हणून अनुभव येतो. हरिपाठाच्या प्रवचनांमध्ये बऱ्याचदा हा विषय आलाय की समजा मेलेल्या व्यक्तीच्या समोर काही ठेवलं तर त्याला ते दृश्य दिसतं का? आपली जीभ कापून टेबलवरती ठेवली तर त्या जिभेला चव कळते का? डोळा कापून ठेवला तर डोळ्याला दृश्य दिसतं का? माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अतिशय सुंदर असं डोळ्याचं चित्र भिंतीवरती काढलं तर त्या डोळ्याला दृश्य दिसत नाही. दृश्य दिसण्यासाठी हाडामासाचा डोळा जसा लागतो तसंच पाहण्याची शक्तीसुद्धा त्या डोळ्याच्या मागे लागते. ती शक्ती नसेल तर दृश्य दिसत नाही. हा जो डोळ्यातून पाहणारा आहे, कानांमधून ऐकणारा आहे, मनाच्या योगे विचार करणारा आहे, बुद्धीच्या योगे तर्क किंवा निर्णय करणारा आहे, तो कुणीतरी वेगळा आहे. आपण स्वतःला देह समजलेलो आहोत. खरं म्हणजे तोच आपण आहोत जो हे सगळं इंद्रियांच्या मागून अनुभवतो. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, इंद्रिया सवडी लपू नको. आपण इंद्रियांच्या मागं लपतो याचा अर्थ काय? इंद्रियांच्या मागे आपण म्हणजे देहभावाचा मी आहे असं आपण लपलेलो आहोत. असं लपून न राहता इंद्रियांच्या मागची सत्ता ओळख, आणि ती सत्ता आहे आत्मस्वरूपाची. ते आत्मस्वरूप म्हणजेच तू आहेस हा सद्गुरूंचा मुख्य बोध आहे. म्हणून या आत्मस्वरूपाला आधी सद्गुरूंकडून ओळखून घ्यावं आणि मग सद्गुरुपदिष्ट साधनेनं त्या आत्मस्वरूपाला प्राप्त व्हावं असा अध्यात्म मार्ग आहे. समर्थ म्हणतायत, हा विचार करणं गरजेचं आहे आणि देव कोण हे ओळखणं गरजेचं आहे. आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी हे तर नंतर घडणारच आहे. कारण एकदा देव कोण हे कळलं की त्याची जागा आपोआपच कळून येते की जी आपल्याच आत आहे.
समर्थ म्हणतायत, हा निवाडा करण्यासाठी तत्वझाडा करावा लागतो. मी कोण ऐसा निवाडा पाहो जाता तत्वझाडा, विचार करिता उघडा आपण नाही. जसं की एखादी पेटी असावी आणि पेटीमध्ये वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या असाव्यात. प्रत्येक वस्तू म्हणजे पेटी आहे का? तर नाही. पेटी ही निराळीच वस्तू आहे जिच्यामध्ये अनेक वस्तू आहेत. समर्थ म्हणतायत, एक एक तत्वाचा झाडा करणं गरजेचं आहे आणि तो झाडा केला की लक्षात येतं की ते तत्व म्हणजे आपली आत्मवस्तू नाहीच आहे. असं पहा, आता पेटी आहे, पेटीमध्ये अनेक वस्तू आहेत. मी एक एक वस्तू पेटीतून बाहेर काढायला लागलो. 2 वस्तू काढल्या, 4 वस्तू काढल्या, म्हणजे ही पेटी आहे का? नाही. मग वस्तू बाहेर काढली. ही पेटी आहे का? नाही. मग वस्तू बाहेर काढली. असं सगळं आपण पेटीतून बाहेर काढलं. कालच्या निरूपणात विषय आलाय पहा. मन म्हणजे मी आहे का? नाही. मग मनाला बाजूला करा. चित्त म्हणजे मी आहे का? नाही. मग चित्ताला बाजूला करा. अशी एक एक तत्व बाजूला केली की लक्षात येतं की यातलं कुठलंच तत्व मी नाही आहे. याचा अर्थ आत्मवस्तू धरता येत नाही. मी नेमका कोण आहे याचा शोध जर घेत गेलं तर मी सापडत नाही, कारण शोध घेणारा तिथे राहतो म्हणून. असं पहा, मी कोण आहे, मी कोण आहे हे जर मीच म्हणत बसलो तर मी कधी सापडेल का? मी तिथे नाहीसा होणं गरजेचं आहे, तर मी जो खरा आहे तो तिथे आपोआपच प्रगट आहे, असा अध्यात्मशास्त्र आहे. हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. आपण आपल्या देहबुद्धीतनं प्रयत्न करतो आणि तत्वझाडा करायला जातो, परिणामी हाती काही लागत नाही. माझं घर मी रिकामं केलं, मी रिकामं केलं, मी रिकामं केलं, ठीक आहे, पण मी तिथे राहिला ना, ही साधनेतली अडचण आहे. समर्थ म्हणतायत, मी कोण ऐसा निवाडा, पाहो जाता तत्वझाडा, विचार करिता उघडा आपण नाही. म्हणजे बाजूला करत गेलेल्या कुठल्याही तत्वात आपण बसत नाही. असं जेव्हा आपण कशातही बसत नाही असं करत करत शेवटी जे उरतं ती असते ती आत्मवस्तू. म्हणून समर्थ म्हणतात, तत्वे तत्व जेव्हा सरे तेव्हा आपण कैचा उरे. म्हणजे तिथे मग मी राहतच नाही.
असं पहा, समजा आपण गाडीमध्ये आहोत आणि आपल्याबरोबर काही वस्तू आहेत. आता आपल्याला रिकामं व्हायचं आहे, मोकळं व्हायचं आहे. तर पहिल्यांदा आपण गाडीच्या बाहेर आलो, गाडीचा संग सुटला. मग घरी आलो, चप्पल काढली, चपलेचा संग सुटला. जवळचं सामान बाजूला ठेवलं, सामानाचा संग सुटला. अंगावरची वस्त्र काढली, वस्त्रांचाही संग सुटला. आणि मग उरला तो फक्त देह. हे जसं व्यवहारात घडलं तसं तत्वझाडा जर केला, याचा अर्थ अंतर्मुख होऊन मीचा शोध घेत जर गेलं आणि त्याच्या आड येणाऱ्या वस्तू जर दूर करत गेलं तर शेवटी उरतो तो शुद्ध मी, शुद्ध जाणीव, शुद्ध असलेलं आत्मस्वरूप. असं पहा, बाहेरच्या दृष्टीनं मोकळं व्हायचं असेल तर बाहेरच्या गोष्टींचा संग आपण मगाशी टाकला, वस्तू म्हणा, कपडे म्हणा, पण आत्मवस्तू आपली आत आहे, त्यामुळं त्याच्या आड आलेली तत्वेसुद्धा आत आहेत. तर त्या तत्वांचा निरास तत्वांनीच करणं गरजेचं आहे. म्हणून मनानंच मनाला मारावं लागतं, बुद्धीनंच बुद्धीला मारावं लागतं, तर्कानीच तर्काला मारावं लागतं आणि अहंकारानीच अहंकाराला मारावं लागतं. हे झालं की तिथे मग पाहणाराही उरत नाही आणि दृश्यही उरत नाही. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, नाम अंतरंगामध्ये पूर्ण मुरलं की मन नाहीसं होतं आणि मन नाहीसं झालं की नामही नाहीसं होतं आणि देवही नाहीसा होतो. उरतं काय तर केवळ आत्मस्वरूप. मग तिथे सर्व मिळून एकच राहतं बरं का. देव म्हणजे आत्मा, नाम घेणारा मी म्हणजे देहबुद्धीचा मी आणि भगवंताचं नाम, हे तिन्ही एकरूपच होतं. ही आत्मनिवेदनाची अवस्था आहे, त्रिपुटीचा संपूर्ण लय झाल्यानंतरची. समर्थ आपल्याला हेच सांगतायत, तत्वे तत्व जेव्हा सरे तेव्हा आपण कैचा उरे. तो तत्वांचा निरास करणारा जो मी आहे तो तिथे मग राहतच नाही, तोही आत्म्यामध्ये विलीन होतो आणि आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची झाले असं समर्थ म्हणतात. म्हणजे सोप्या पद्धतीनं हे साध्य झालं असं त्यांना म्हणायचं नाही आहे. सहज म्हणजे ही नैसर्गिक क्रिया आहे की असं घडणं. जसं नदी पहा, नदी बळजबरीनं समुद्राकडे जात नाही. नदीनं समुद्राकडे जाणं ही सहज घडणारी घटना आहे. अर्थात तिला मध्ये अडचणी येतील, दगड येतील, धोंडे येतील, दऱ्या येतील, धरणे येतील, पण शेवटी ती समुद्राकडे जातेच जाते. आणि एकदा समुद्रात मिसळली की मग नदी वेगळी काढून दाखवता येत नाही.
अरबी समुद्राच्या मध्ये आपण गेलो आणि भांड्यात पाणी घेतलं तर अमुक अमुक पाणी या नदीचं, अमुक अमुक त्या नदीचं असं सांगता येत नाही. आता ती समुद्रच झाली. साधकाचंही असंच होतं, म्हणून सहज हा शब्द समर्थांनी योजला आहे. आत्मनिवेदन सहजपणे घडतं, कारण जीवानं आत्मरूप होणं यासाठीच जीव तिथे आहे. तो खरं म्हणजे विषयांमध्ये गुंतण्यासाठी नाही. तो आपण विषयांमध्ये गुंतवतो आणि संसाराची व्यथा मागं लागते. प्रत्यक्षात घडणं गरजेचं आहे ते नदी सागराला मिळणं, जीवानं आत्मरूप होणं. म्हणजे लक्षात आलं का? खरं पाहता तिथं जीवानं नसलंच पाहिजे, कारण जीवसुद्धा आत्मस्वरूपाच्या अधिष्ठानावरतीच कार्य करतोय. म्हणजे मूलतः तो आत्माच आहे. जीवाचं जीवपण हे खरं पाहता खोटंच आहे. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. तत्वरूप सकळ भासे, विवेक पाहता निरसे, प्रकृती निरासे आत्मा असे, आपण कैचा. आपण तिथे कुठे आहोत? आहे तो आत्माच आहे, पण हे विवेकानं कळतं. तत्वांचा भास गेला की कळतं, प्रकृतीचा निरास झाला की कळतं. हाच विषय आत्ता आपण पाहिला. मूल आत्माच असताना आपण जीवरूपानं आपल्या स्वतःला वेगळं समजलं, इथे आपली घोडचूक झालेली आहे आणि त्या चुकीमुळे पुढच्या घटना घडतात. मग काम, क्रोध इत्यादी विकार असतील, वासना असतील, देहबुद्धी असेल किंवा जन्ममरणाचं आपलं चक्र असेल. हे मुळात आपण स्वतःला आत्म्यापासून वेगळं काढलं तिथे सुरू झालेलं आहे. त्यामुळं जोपर्यंत तत्वांचा निरास होत नाही आणि प्रकृतीचा निरास होत नाही तोपर्यंत आत्मा कळून येत नाही. आणि एकदा तो कळला की मग आपण कुणीच नाही, आपण तेच आहोत, हे ज्ञान साधकाला होतं. समर्थ पुढे म्हणतायत पहा, एक मुख्य परमेश्वरू, दुसरी प्रकृती जगदाकारू, तिसरा आपण कैचा चोरू आणिला मध्ये. पहा काय म्हणतायत. खरं पाहता आत्मस्वरूपच आहे किंवा आत्म्याच्या अधिष्ठानावर झालेली प्रकृती आहे. आपण म्हणजे मी म्हणून जो कुणी आला, समर्थ म्हणतायत तो खरं पाहता चोर आहे, कसा काय तिथे आला? पुढे ते म्हणतात, ऐसे हे सिद्धची असता, नाथिली लागे देहाहंता, परंतु विचारे पाहो जाता काहीच नसे.
असं हे आत्मस्वरूप सिद्ध असताना उगाचच आपण देहाहंता धरून ठेवलेली आहे. मागे आपण पाहिलं नाही का, जीवानं आपल्याला उगचच वेगळं समजलेलं आहे आणि मी जीव मज बंधन मज आहे जन्म मरण या भ्रमात तो अडकलेला आहे. परिणाम म्हणून देहबुद्धीपासून जन्ममरणाच्या संसारापर्यंतचा पसारा पसरलाय. समर्थ म्हणतायत, परंतु विचारे पाहू जाता काहीच नसे. विचारानं विवेकानं जर याकडे पाहिलं तर यातलं काहीही अस्तित्वात नाही. जणू एखादं स्वप्न असावं. आपल्याला स्वप्न पडतं पहा, भरपूर पैसे आले, गाड्या आल्या, एक सुंदर बायको मिळाली, संसार वाढला, घरदार वाढलं. आपण ते सुख स्वप्नात अगदी आनंदानं भोगतो. पण ते सुख खरं आहे का? जेव्हा जाग येते तेव्हा त्यातलं काहीही खरं नाही हे कळून येतं. ते खरं नाही ही वस्तुस्थिती तेव्हा आहे जेव्हा जाग आहे. जर स्वप्नातच आपण असू तर त्याला खरेपणा आहे, पण जो जागृतीत आहे त्याच्यासाठी स्वप्न मिथ्या आहे. जागृत म्हणजे देहाहंता नसलेले समर्थ आपल्या देहाहंतेच्या स्वप्नाला उद्देशून म्हणतायत. ऐसे हे सिद्धची असता, आत्मस्वरूप सिद्ध असताना नाथिली लागे देहाहंता, परंतु विचारे पाहू जाता काहीच नसे. या आत्मनिवेदनाच्या समासामध्ये भगवंताचं खरं स्वरूप काय आहे आणि आपण कसे बाहेर अडकून पडलेलो आहोत असे सर्व विषय समर्थांनी हाताळले आहेत. आपली देहाहंता आणि आत्म्याचं निस्संग असणं, अलिप्त असणं, निर्गुण असणं समर्थ वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला समजावून सांगतायत. हे समजून घेणं साधना योग्य दिशेनं घडण्यासाठी गरजेचं आहे. यापुढे समर्थ काय म्हणतायत ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.